नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजच्या पिंपरी चिंचवड superfast बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आता घेऊया काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा वेगवान आढावा.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यामध्ये जवळपास सव्वा तास बंद दाराआड चर्चा. राज्यामध्ये नव्या युतीच्या चर्चेला जोर. दादर पश्चिम मुंबई येथील राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी झाली भेट. राज ठाकरेंसोबतच्या भेटीमध्ये कोणतीही राजकीय चर्चा नाही. भेटीमध्ये बाळासाहेबांसोबतच्या आठवणींना उजाळा, तर मनसे अध्यक्ष आणि आमचे विचार मिळते जुळते, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सूचक प्रतिक्रिया. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय गर्भवती महिलेच्या मृत्यूप्रकरणी मेडिकल काउन्सिल सुनावणी घेणार. मेडिकल काउन्सिलकडून डॉक्टर सुश्रुत घैसास यांना सुनावणीसाठी बोलावण्यात येणार. सुनावणीसाठी भिसे कुटुंबियांना देखील बोलावण्यात येणार. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, विरोधक चुकीची अफवा पसरवत आहेत, अमरावतीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. अमरावती विमानतळावर पहिल्या विमानाचं लँडिंग. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये अमरावती विमानतळाचं लोकार्पण. अलायन्स एअरकडून अमरावती मुंबई विमानसेवा आठवड्यातून 3 दिवस सुरू राहणार. पायलट इकडे असो वा तिकडे, इंजिन तेच आहे. हे वेगाने धावणारं विकासाचं इंजिन आहे. उपमुख्यमंत्री शिंदेंच्या वक्तव्यावर मुख्यमंत्री फडणवीस यांची प्रतिक्रिया. नाशिकमध्ये आदित्य ठाकरे यांच्या कार्यक्रमात स्टेज खचला. ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यक्रमात स्टेजवर प्रचंड गर्दी. जास्त गर्दीमुळे स्टेज खचला. नाशिकमध्ये काल रात्री झालेल्या दगडफेकीमध्ये 32 पोलीस जखमी, 15 लोकांना ताब्यात घेतलं, तर 57 संशयितांच्या दुचाकी ताब्यात घेतल्याची पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांची माहिती. जखमी पोलिसांवर विविध रुग्णालयांमध्ये उपचार सुरू.